आणि काय भाव चालू आहे तुरीचा?
सध्या मार्केटला तुरीची आवक चांगल्या प्रमाणात 200-250 क्विंटल दररोज येते. सध्या 8,500-8,500पासून 9,200पर्यंत चांगल्या मालाला भाव आहे. थोडी आवक वाढण्याची शक्यता आहे आता. तसंच मका वगैरे थोडाफार येतो आहे. मका बी जवळजवळ आपला 25-30 क्विंटल, काही 100 क्विंटलपर्यंत येऊन जातो. तर तरी 2000 ते 2001पर्यंत भाव आहेत मक्याचे पण.
तूर ची काढणी सुरू आहे, तर येणाऱ्या काळामध्ये तूरची आवक अजून वाढू शकते.
हो, तूरची आवक वाढू शकते येणाऱ्या काळामध्ये.
त्याच्यात भावही वाढू शकतो का?
हो, भाव वाढू शकतो त्याच्यामध्ये तुरीची पण.
आणि ते
चांगल्या प्रकारच्या मालाला तर चांगल्या मालाला चांगला भाव आहे.
म्हणजे मग जसं का तुरीच्या जशी क्वालिटी त्याप्रमाणे मग भाव मिळेल आपल्या इथं.
हो, चांगली स्वच्छ प्रतीची तूर राहील तर चांगला भाव मिळतो आहे तुरीला.
आता लिलावचे किती एखाद्या वेळेस होतं का दोघं वेळेस होतं?
नाही, सकाळी 11 वाजता लिलाव वेळेवर सुरू होतात आणि दुपारून जर तसं आलं तर करून घेतात लिलाव वगैरे. हो.